शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण छान असा गुलकंद केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसंच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपी टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण ज्या टीनमध्ये केक बेक करणार आहोत तो टीन तयार करून घेऊया. त्यासाठी मी ते 6 इंचाचा केक टीन घेतलेला आहे आणि त्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेणार आहे. व्यवस्थित सर्व बाजूनी तेल लावून घेणार आहे. त्याला साईडून सुद्धा असं लावायचं आहे. हा माझा 6 इंचाचा केक टीन आहे. आता ह्याला तेल व्यवस्थित लावल्यानंतर हा बटर केक पेपर मी राऊंड शेपमध्ये कट करून घेतलेला आहे, तो ह्याच्यात ठेवणार आहे. आपला हा केक टीन तयार आहे. आता आपण केकचं बॅटर बनवून घेऊयात. केकचं बॅटर बनवण्यासाठी मी इथे सर्वप्रथम बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये अर्धा कप साखर घालणार आहे. ही पिठी साखर आहे. त्यानंतर पाव कप तेल घेतलेलं आहे. हे आपलं रिफाईंड तेल आहे. ह्याच्या जागी तुम्ही मेल्टेड बटर सुद्धा वापरू शकता. आता ह्याच्यात मी अर्धा कप दही घालणार आहे. हे फ्रेश दही आहे, आंबट दही नाही घालायचे, फ्रेश दही घालायचे. आणि हे रूम टेम्परेचरचं आहे. आपण जे केकसाठी सर्व साहित्य वापरणार आहोत हे रूम टेम्परेचरचंच असायला पाहिजे, थंड नकोय. इथे मी अर्धा कप दही घातलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपला गुलकंद फ्लेवरचा आपण केक बनवणार आहोत. त्यासाठी मी ह्याचे रोज इसेन्स घालणार आहे. एक 5 ते 6 ड्रॉप एवढे रोज इसेन्सचे घालणार आहे. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यात हा 1 कप मैदा आहे, हा स्वच्छ चाळून घेतलेला आहे, तो घालणार आहे मी ह्याच्यात. आपल्याला मैदा नेहमीच चाळून घेऊनच ह्याच्यात घालायचा आहे. 1 कप मैदा आणि पाव कप मिल्क पावडर आहे, ती घालणार आहे मी ह्याच्यात. मिल्क पावडरऐवजी तुम्ही कंडेन्स मिल्क सुद्धा वापरू शकता. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपलं हे बॅटर थोडं घट्ट वाटतंय, मी ह्याच्यात पाव कप दूध घालणार आहे. पाव कप इतकं दूध घातलेलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
ह्यातच मी 1 चमचा baking पावडर घालत आहे आणि अर्धा चमचा baking सोडा. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे गुलकंद फ्लेवरचा केक बनवत आहे आज, त्यामुळे मी पिंक कलर घालणार आहे थोडासा, म्हणजे आपला केक असा छान असा पिंक कलर येईल केकला. ह्याचे 3 ते 4 ड्रॉप टाकते मी. हा लिक्विड कलर आहे, ह्याच्या जागी तुम्ही जेल कलर सुद्धा वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपलं हे कलर टाकल्यावर सुद्धा बॅटर व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा पिंक कलर आलेला आहे. तुम्हाला जर अजून डार्क हवा असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, पण मला इतकाच लाईट पिंकच कलर हवा आहे, त्यामुळे मी थोडाच घातला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून विनेगर घालणार आहोत. 1 टेबलस्पून विनेगर आहे ती घालायची आहे. ह्याच्यामुळे आपला केक असा खूप स्पॉन्जी होतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. विनेगर सगळ्यात शेवटी घालायची. आपण विनेगर टाकल्यावर सुद्धा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे केक टिनमध्ये ओतून घ्यायचं आहे बॅटर. सर्व बॅटर आपण ह्या केक टिनमध्ये ओतून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यात कमीत कमी 3 ते 4 वेळा टॅप करायचा आहे, जेणेकरून आपले बॅटरमधले सगळे एअर बबल्स निघून जातील. आता मी गॅसवर 10 ते 15 मिनिटं आधी एक पातेलं गरम करायला ठेवलं होतं प्रीहीट करायला, त्याच्यात मी हा केक 30 मिनिटासाठी बेक करून घेणार आहे. 15 मिनिटासाठी मी प्रीहीट करायला ठेवलं होतं पातेलं, त्यात आता आपण केक ठेवून घेऊयात आपला. 30 मिनिटं आपण व्यवस्थित आपला केक बेक करून घेणार आहोत. साधारण 30 मिनिटं आपण आपला केक हा व्यवस्थित बेक करून घेतला आहे आणि त्यानंतर काढून हा 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित थंड केलेला आहे. आता आपण हा केक टिनमधून बाहेर काढूयात. त्यासाठी सुरीच्या साहाय्याने मी ह्याच्या आधी कडा मोकळ्या करून घेते. सर्व बाजूनी सुरीच्या साहाय्याने मोकळा करून घ्यायचा आहे. हे आपण ह्या केक बोर्डवर हा काढणार आहोत. बघू शकता सहज आपला केक निघालेला आहे. आता हा व्यवस्थित पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे. बघू शकता खूप असा स्पॉन्जी झाला आहे हा. आता हा पूर्ण थंड करून घेणार आहोत एक तास दीड तास. साधारण तास दीड तास झालेला आहे. आपला केक हा व्यवस्थित पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण ह्या केकचे 3 भाग करून घेणार आहोत. त्यासाठी इथे माझ्याकडे ही ब्रेड नाईफ आहे, ह्याने मी त्याचे 3 भाग करणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे 2 किंवा 3 तुम्ही भाग करू शकता.
खूप छान असा सॉफ्ट आणि स्पंजी आपला केक झालेला आहे. असेच मी आता दुसरी पण लेअर काढून घेते. आता आपण केकला आयसिंग करून घेणार आहोत. त्याच्यासाठी सर्वात आधी आपण इथे केक बोर्डला थोडीशी क्रीम लावून घेऊयात, म्हणजे आपला जो केक आहे तो बेसवरून हलणार नाही. सर्वात वरची लेअर ही सर्वात खाली अशी उलटी ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपण हे शुगर सिरप आहे, अर्धा कप पाण्यात मी 1 ते 1.5 चमचे एवढी साखर घालून ती विरघळून घेतलेली आहे. शुगर सिरप आपल्याला सर्वात आधी घालायचा आहे. शुगर सिरपने व्यवस्थित केक आपला हा सोक करायचा आहे, म्हणजे खाताना आपल्याला तो ड्राय लागत नाही, छान असा मॉइस्ट होतो. त्यानंतर त्याच्यावर आपण क्रीम घालायची आहे. क्रीम तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त प्रमाणात घालू शकता आणि पॅलेट नाईफनी ती व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. क्रीम लावताना पूर्ण.
आपला हा केक व्यवस्थित क्रीमनी कोट करून घेतलेला आहे आपण. आता हा आपण 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि 10 मिनिटानंतर ह्याचे पुढचं डेकोरेशन करून घेणार आहोत. साधारण एक 10 मिनिटं आपण हा केक क्रम कोट करून फ्रीजमध्ये ठेवला होता. आता आपण पुढची आयसिंग करूयात. त्यासाठी इथे मी क्रीम घेणार आहे. आता आपल्याला क्रीम थोडीशी जास्त प्रमाणात घ्यायची आहे, कारण आपण ह्या केकला थोडासा डोम शेप देणार आहोत, त्यामुळे क्रीम ही जास्तीची घ्यायची आहे. पॅलेट नाईफने आपल्याला व्यवस्थित एकसारखी अशी पसरवून घ्यायची आहे. साईडून सुद्धा आपल्याला जास्त अशी क्रीम लावून घ्यायची आहे. व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला सगळ्या बाजूनी क्रीम ही लावून घ्यायची आहे. क्रीम थोडीशी नेहमीप्रमाणे जास्त लावायची, म्हणजे आपल्याला आकार द्यायला सोपं होतं. तुम्ही डिझाईन तुमच्या आवडीप्रमाणे करायची आहे, ही मी माझ्या आवडीप्रमाणे करत आहे. तुम्हाला जिथे गॅप दिसेल तिथे क्रीम लावून ॲडजस्ट करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व बाजूने व्यवस्थित क्रीम लावून घेतलेली आहे. आता माझ्याकडे हे प्लॅस्टिकचा तुकडा आहे असा, हे तुम्ही आपला फोल्डर असतं फाईल फोल्डर त्याचा वगैरे काढून घेतला तरी चालेल. ह्याने आपण ह्याला डोम शेप देणार आहोत. त्यासाठी मी असा हा धरलेला आहे हातात आणि फक्त हा इथे वर धरायचा आहे आणि आपल्याला हलक्या हाताने, जास्त प्रेस नाही करायचं आहे, हलक्या हाताने गोल फिरवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला डोम शेप ह्याला द्यायचा आहे. आपण केकला छान असा डोम शेप दिलेला आहे, साधारण बघू शकता वरच्या बाजूने साधारण असा डोम शेप दिलेला आहे. आता आपण ह्याला पुढची आयसिंग करून घेणार आहोत. त्यासाठी इथे ही जी क्रीम आहे माझ्याकडे, ही क्रीम आहे, ह्याच्यात मी थोडासा लाल कलर घालणार आहे. हा जेल कलर आहे. क्रीममध्ये वापरताना शक्यतो जेल कलर वापरायचा आहे. हा रेड कलर घातलेला आहे मी ह्याच्यात. आपण हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
सर्व क्रीम ही मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेली आहे आणि त्याला रोजचं नोझल लावलेलं आहे. हे रोज नोझल येतं ते. आता आपण ह्याच्यापासून रोज तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे थोडासा असा बेस तयार करते. आता आपण रोज करणार आहोत. रोज बनवण्यासाठी ही जी बारीक बाजू आहे ती वरच्या बाजूला आणि ही मोठी बाजू आहे ती खालच्या बाजूला धरायची आहे आणि आपल्याला हळू प्रेस करत टर्न टेबल फिरवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे रोज बनवून घ्यायचं आहे. उलट्या पद्धतीने यू फक्त काढत जायचं आहे, ते छान असं रोज तयार होतं. अशाच पद्धतीने आपण पूर्ण केक कव्हर करून घेणार आहोत. आपला केक आपण पूर्णपणे असा कव्हर करून घेतलेला आहे. बघू शकता, खूप असा छान हा केक दिसतोय. आपलं छान असं हे केकवर गुलाबाचं फूल बनवून तयार झालेलं आहे. पण मला ह्याला थोडासा डार्क कलर द्यायचा आहे, म्हणून मी माझ्याकडे हा असा पावडर स्प्रे कलर आहे तो मी ह्याच्यावर मारणार आहे. आपल्याला अगदी उभी बॉटल नाही धरायची, अशी आडवी धरायची आणि हळूहळू स्प्रे करायचा आहे. छान असा तुम्ही बघू शकता असा रेड कलर दिसत आहे. असंच मी पूर्ण केकवर मारून घेणार आहे.
गुलकंद केक बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता तो खूपच सुंदर असा दिसतोय. आपण जे गुलाबाचं फूल तयार केलंय ते खूप छान दिसतंय आणि त्याच्यावर जे न्यूट्रल जेलने आपण ड्रॉप टाकलेले आहेत ते अगदी पाण्याचे थेंब पडल्यासारखे दिसत आहेत. तर तुम्हीही बनवून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्रामवर सुद्धा शुभप्रिया मेजवानी या नावाने आपलं पेज आहे, तिथेही फॉलो करा. Thank you.